ते तलावाची दुरुस्ती नसल्यामुळं आमचं शेतकऱ्याचा संपूर्ण गाळ वाहून गेला साहेब. आणि आता दुबारा पेरणी करायची कशी करायची? आम्हाला एकेरी पिकाचे बिबारणाची सोय नाही तर दुहेरी पिकासाठी कुठून खर्च करायचा? आम्हीच यावर्षी कोरोनामुळं त्रास होतो, तर पुढच्यावर काय करायचं? आम्हाला काहीतरी शासनानं याच्यासाठी तातडीची मदत करावी थोडी, असं आमचं म्हणणं आहे साहेब.
पाटबंधारे अंतर्गत राजवाडी तलावात असल्यामुळे इथून थेट कॅनलचा गेट खराब झाल्यामुळे कॅनलद्वारे पाणी सरळ शेतामध्ये जाऊन शेतकऱ्याचे मोठे प्रमाणात नुकसान झाले. तरी शेतातलं सर्व पिकाचं नुकसान होऊन शेती खरडून गेलेली आहे. तर शेतीमध्ये गाळ वगैरे काही राहिला नाही, गाळ चक निघून गेलेला आहे. तर शेतकऱ्याची अशी मागणी आहे की आम्हाला मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई करून द्यावं.
राजवाडी पाझर तलाव मधील पाणी, तलावाचे जे गेट आहे ते खराब असल्यामुळं तलावातील पाणी खाली गेटद्वारे गेलं आणि कॅनल ओव्हरफुल होऊन तुटला गेला. ते पाणी तुटून शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाऊन माती, गाळ हे सर्व खरडून गेलेलं आहे. परंतु याच्यावर आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे, पण त्याच्यामध्ये मागणी केली की शेतकऱ्यांना जे झालेलं नुकसान आहे ते नुकसान करावं आणि संबंधितावर कारवाई करावी आणि दुबार पेरणीसाठी शेतकऱ्यांना आर्थिक मदत तात्काळमध्ये तातडीची मदत दिली पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
राजवाडीतील तलावामध्ये भरपूर पाणी आल्यामुळे आणि गेट नादुरुस्त असल्यामुळे तलावाचे पाणी सरळ कॅनलद्वारे <clears throat> वाहू लागले आणि तलाव फुल भरल्यामुळे कॅनलमध्ये फुल पाणी आल्यामुळे कॅनलचा ओव्हरफ्लो झाला आणि त्यामध्येच कॅनलची नादुरुस्ती असल्यामुळे आणि त्यात कॅनल फुटून गेला आणि त्यामध्ये शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झाले. त्यासोबतच पेरलेले पिकंही वाहून गेले.
आणि पीक पेरलेले वाहून गेले, त्यामुळे आम्हाला दुबार पेरणीचे संकट आले. आम्ही दुबार पेरणीही करू, मात्र त्या पेरणीमध्ये शेतामध्ये गाळ राहिलेला नाही. तर यामध्ये आम्ही प्रशासनाला अशी मदत मागतो की कमीत कमी आमचा कॅनल ते दुरुस्त करून द्या आणि आम्हाला ते शेतीचा दुबार पेरणी संकट आलेलं आहे ते आम्ही करूनच घेऊ आणि त्यामुळे आम्हाला शासनाने तात्काळ मदत करून द्यावी.